अरे वा, झाले झाले झाले.
झाले. गणपती बाप्पा. हो.
ए परत
ए नाही ग, कुठं झाले?
अरे अरे परत कमी करताय का?
चालते.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे सोमवार आणि आता सकाळचे 12 वाजत आलेले आहे. तर आता पूजा पण आराम करते, बसलेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, चहा पाणी झालेला आहे. आज उपवास आहे, साबुदाणा भिजत टाकलेला आहे. आज आम्हाला आहे ना काळा मसाला बनवायचा आहे. तर मसाला संपून 2 दिवस झाले, तर आता बनवायला घेतलेला आहे किचनमध्ये. आणि मिरच्या आम्ही उन्हाळ्यामध्ये कडकडीत वाळून प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये गोण्यांमध्ये भरून ठेवलेल्या असतात, तर त्या पण आहे. मस्त काळा मसाला आणि नंतर लाडू वगैरे थोडेफार बनवायचे. तर चला आता किचनमध्ये जाते मी, माझी रोजचीच कामं असतात ती करते. तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि पूजा आपली गर्भसंस्कार पुस्तक घेऊन बसलेली मोबाईलमध्ये, काय करते नेमकं?
मी ना स्टडी टेबल ऑर्डर करते.
का बरं?
अभ्यासाला ग असं.
अगं तुझं आता अभ्यासाचं नाही वातावरण. बघ अगं पण आता तुला पिल्लू होईल थोड्याच दिवसात, तू काय अभ्यास करशील?
माझे पेपर आहे ना दिवाळीनंतर. अगं पण मग करावं लागणार आहे.
बघा बघा, हां पुस्तकही घेऊन बसली. डॉक्टर बालाजी तांब्यांचं गर्भसंस्कार पुस्तक, आणि ते पण वाचते. आणि काय स्टडी टेबल ऑनलाईन मागवते का?
हा.
अगं इथं पण मिळतो, कशाला मागवती?
नको जाऊ दे.
पण आता सध्या नको लगेच मागू, अभ्यास नको करू सध्या लगेच.
घ्यायला. नाही, मी फक्त मागवून ठेवते.
पूजाचे ना MDचे पेपर आहे, कधी आहे? उन्हाळ्यात, दिवाळीनंतर आहे ना.
हम्म.
आणि दिवाळीमध्येच पूजाची डेट दिलेली आहे डिलिव्हरीची, म्हणजे त्या टायमिंगला कधी पण होऊ शकते, सांगता नाही येणार, तारखेवर काही नसतं, डॉक्टर तारीख देतात पण त्याच तारखेला फिक्स होईल असं काही नाही, मागे पुढे पण होऊ शकतं. आणि आमचं घराचं थोडंफार काम कोपऱ्यातलं चालू आहे, तर थोडं बाकी आहे दिवाण, त्यामुळे आम्ही इकडे ठेवला तात्पुरता. खाली हॉलमध्ये ज्या ठिकाणी जिना होता ना तो काढला आणि त्या ठिकाणी थोडंसं काम करायचं बाकी आहे. तर वरती सिलिंगला POP वगैरे लावली होती, आता थोडंसं भिंतीला प्लॅस्टर वगैरे करायचं राहिलेलं आहे, तर ते पण आज होईल. आणि किचनमध्ये आम्ही मसाले बनवत होतो, तर काळा मसाला बनवायचा आहे. 12ही महिने आपल्याकडे मसाले बनवण्याचं काम चालूच असतं, कारण मी एकदम काही उन्हाळ्यामध्ये मसाला करून ठेवत नाही.
तर फ्रेश असे मसाले आपल्याकडे मिळतात. तर ज्या पण ताईंना घ्यायचे त्यांनी ऑर्डर करू शकता. योगिता आलेली होती, ती मसाला भाजत होती आणि इकडे मी किचन ओट्यावरती ना वेपर्स तळते, कारण सोमवारचा उपवास होता, साबुदाणा भिजत टाकलेला होता आणि मला, पूजाला, पूजाच्या पप्पांना, आम्हाला उपवास असतो आणि आमच्यासोबत राहुल पण साबुदाणा खातो, त्यालाही आवडतो. त्यासोबत आम्ही चकली, वेपर्स, पापड ते पण तळते मी. चकली तर माझी संपलेली होती, तर मी वेपर्स आणि किस घेतला बटाट्याचा. या वर्षी पण मसाल्यामुळे उन्हाळ्यामध्ये आम्हाला जास्त उपवासाचे पदार्थ बनवायला वेळच मिळाला नाही. तरीही मी रेसिपीमुळे थोड्या थोड्या वस्तू बनवल्या. चकली तर माझी कधीच संपली, आता नुसता बटाटा किस आणि वेपर्स शिल्लक राहिलेले होते. सध्या तर खोबऱ्याचे बाजार खूपच वाढलेले आहे. तरीही आमचे लाडू आणि मसाले आहे त्याचं रेटमध्ये आहे. 500 रुपये किलो खोबरं झालेलं आहे आता सध्या. आता हे खोबरं किसून आणि मसाल्याला मस्त ब्राऊन रंगावरती भाजलं जात आहे. आणि पुढे हॉलमध्ये आम्ही लाडू केलेले होते, तर लाडूची पॅकिंग चालू आहे. राहुल सर्व काही ॲड्रेस वगैरे टाकून डब्यांमध्ये लाडू पॅकिंग करतोय, तर मी पण त्याला मदत केली. लाडू आणि मसाले दोन्ही पण आपले रोजचेच चालूच असतात. तर मसाले सर्व प्रकारचे आपल्याकडे असतात आणि लाडू पण 3-4 प्रकारचे आहे. ज्या पण ताईंना लाडूमध्ये अजून काही ॲड करायचं असेल तर तशा प्रकारे पण आता लाडू तुम्हाला इथून पुढे मिळतील. पाऊस सुरू झाल्यापासून लाडूच्या ऑर्डर पण भरपूर वाढलेल्या आहे. ड्रायफ्रूट लाडू, मेथीचे लाडू तर भरपूर जण मागताय. आता मी काल परवाच एक लाडूचा प्रकार दाखवला, तर तोही खूप ताईंनी मागितला. ते स्पेशल मेथीचे लाडू, तेही मी आता तुम्हाला बनवून दाखवेल आणि ते पण आपल्याकडे विकायला असतील. आता आपला घरगुतीच बिझनेस खूप मोठा होत चालला आहे, त्यामुळे जागा पण कमी पडते, म्हणून आम्ही घराचं बांधकाम सुरू केलेलं आहे. म्हणजे खालचा सर्व काही परिसर आपल्या बिझनेससाठीच राहील. मसाला पण कांडप मशीनमधून कुटून आणलेला होता, पण इतका सुंदर मस्त झालेला होता. मसाल्याचा सुगंध घरभर पसरत होता आणि एकदम असा छान कलर आलेला आहे काळ्या मसाल्याला. तर हे बघा, खूप जास्त असतो ना, तर जवळपास 20 किलो एका वेळेला मसाला कांडप मशीनमधून कुटून देतात. असा आम्ही दोनदा बनवला, म्हणजे 40 किलो. मस्त इथे काळा मसाला कुटून आलेला आहे आणि इतका सुंदर रंग आलेला आहे मसाल्याला. आपल्याकडे पावसाळ्यात पण मसाला बनवला जातो, 12ही महिने सर्व प्रकारचे मसाले मिळतील. तर ज्या पण ताईंना अजून ऑर्डर करायचं असेल, काळा मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट, गोडा मसाला, धनेपूड, धने पावडर, हळद पावडर सर्व काही अवेलेबल आहे. स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज टाका, तुम्हाला तुमचे घरपोच मसाले लाडू येऊन जातील. तर आज आम्ही ना एक कांदा घातलेला काळा मसाला बनवला आहे आणि दुसरा आहे ना अजून बनतोय बिना कांद्याचा. ज्यांना कांदा घातलेला पाहिजे त्यांनी काळा मसाला कांदा घातलेला पण ऑर्डर करू शकता आणि ज्यांना बिना कांद्याचा पाहिजे तो पण आपल्याकडे आहे. कारण बरेच जण कांदा खात नाही, लसूण खात नाही, म्हणून त्यांच्यासाठी बिना कांद्याचा काळा मसाला. तर यामध्ये सर्व काही 17-18 प्रकारचे खडे मसाले, धने, खोबरं, कांदा सर्व काही आहे. आणि हा मसाला तुम्ही चिकन, मटन, हुसळी कोणत्याही भाजीला, खिचडी भाताला, मसाले भाताला वापरू शकता. तर खरंच खूप सुंदर मस्त असा झालेला आहे.
आता हा थोडासा आहे ना थंड होऊ देणार आहे, कारण पॅकेटमध्ये भरायचा आहे, पॅकिंग करायचं आहे. रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता, तर आज मी ना पातळ बटाट्याची भाजी बनवली आहे, हिरवी मिरचीची, शेंगदाण्याची आणि मेथीची भाजी पण बनवली, भाकरी बनवल्या, भात बनवला. आणि संध्याकाळी आमचं घरातलं थोडंफार काम राहिलेलं होतं, ते पण चालूच होतं एका कोपऱ्यामध्ये. आणि घराचं काम पण आमचं चालूच आहे. तर बांधकाम जवळपास सर्वच झालेलं आहे, आता फक्त स्लॅब टाकायचा आहे. तर हा जिना आहे ना तिसऱ्या मजल्यावरती जाणारा आहे, तो कालच बनवला. तर मिस्टर सकाळी उठल्या उठल्या पाणी मारताय, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. तर सकाळी उठल्या उठल्या सर्व काही भिंतींना पाणी मारावं लागतं. तर पाऊस तर चालूच आहे, पण काही ठिकाणी पावसाचं पाणी जात नाही. खरं तर पावसाळ्यामध्ये काम करायला सोपं पडतं, कारण पाऊस असल्यामुळे बांधकामाला पाणी भरपूर मिळतं. आमच्याकडे तसं पण पाणी दिवसाआड किंवा 2 दिवसाआड येतं, खूप कमी पाणी असतं. तर अशा प्रकारे आपलं बांधकाम झालेलं आहे. तर पुढे हॉलला आम्ही मोठ्या मोठ्या 2 खिडक्या काढलेल्या आहे, शिडी ठेवलेली आहे, तिथे आपला किचन असणार आहे ह्या साईडला. तर संपूर्ण बांधकाम झाल्यानंतर तुम्हाला मी सर्व काही होम टूर देईलच, पण तोपर्यंत दाखवते. आता इकडच्या साईडला मी बेडरूम काढलेला आहे, तर इथे पण सर्व काही बांधकाम झालेलं आहे, फक्त स्लॅब टाकायचा बाकी राहिलेला आहे. बेडरूमला पण 2 मोठ्या खिडक्या काढलेल्या आहे आणि अशा प्रकारे आपलं हे घराचं बांधकाम जवळपास झालेलं आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली आहे. काल काही शूट केलं नाही, कारण काल दिवसभर मसाला लाडू बनवण्याचं काम चालू होतं आमचं, त्यामुळे मग दुसरं काही दाखवायला तुम्हाला जमलंच नाही. आणि आता आजचा वार काय गं, बुधवार का
मंगळवार?
मंगळवार? हां, आजचा वार मंगळवार. कामाच्या घाई गडबडीमध्ये वार पण विसरले. आणि आज आपले 5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. 5Kचं सेलिब्रेशन आम्ही घरातल्या घरात साध्या सिंपल पद्धतीनेच करणार आहोत आणि नंतर मग ठरवू काहीतरी करायचं आहे, तर ते नंतर तुम्हाला सांगेल सरप्राईज. तर चला म्हटलं आता राहुलला मी बाप्पांसाठी ना काजू कतली आणायला लावली, कारण बाप्पांना आधी प्रसाद. <laughs> आणि सर्व काही घरातली साफसफाई आवरली, आंघोळ वगैरे माझी झालेली आहे. आणि आता थोड्या वेळाने आपण मस्त 5Kचं सेलिब्रेशन करणार आहोत. पूजाची पण तयारी झालेली आहे, आवरलेली आहे. दिवा लावायचा आहे ग, दिवाच लावत होते मी, पण म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊ आणि आपण बाप्पांचं दर्शन घेऊ, पूजा वगैरे करू. तेल आणते मी त्यात टाकायला.
आमच्या आजूबाजूला सर्व कामं चालू आहे. तिकडे मॉलचं काम चालू आहे, मशीनचा आवाज येतोय, समोर ठोकाठाकीचा आवाज येतोय, वरती टेरेसवर पण काम चालू आहे. त्यामुळे ना खूप आवाज येत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आता मी दूध गरम करत ठेवलंय, दूध घेते मस्त थोडंसं सकाळी सकाळी. आणि आमच्या घरात पण पाऊस पडतोय, घराच्या बाहेर पण पाऊस पडत होता मगाशी, पावसाची रिमझिम. आणि हे बघा इथे मी पातेलं ठेवलेलं आहे आणि इकडे पण एक भांडं, इथे पण पाणी टिपकतंय. स्लॅबला पूर्ण ओल आलेली आहे वरच्या आमच्या स्लॅबला. तर हे बघा पूर्ण स्लॅबला अशी ओल आलेली आहे आणि हे सर्व पाणी आहे ना, पाण्याचे थेंब दिसत आहे बघा. काल परवापासून सारखा पाऊस होतोय, ऊन अजिबात पडलं नाही. ऊन पडल्यानंतर मग पाणी टिपकायचं थांबतं, पण सारखी रिमझिम चालू असली ना पावसाची तर सारखं पाणी असं टिपकतं. आणि किचन ओट्यावरती मग मला अशी भांडी ठेवावी लागते आणि मग स्वयंपाक करायला जरा प्रॉब्लेमच येतो. तर कधी कधी मी खाली शेगडीवरतीच करते स्वयंपाक. दिला का वरती चहा सर्वांना?
हो.
तर चला आता वरती पण चहा करून दिला सर्वांना. मला थोडंसं दूध घेते मी.
आज कोण पार्टी?
आज तुम्ही जिथं घेऊन जाशाल तिथं.
नाही नाही, मला ऐक ना, मला माहित नाही कुठं, म्हणजे तुम्हाला जास्त माहित राहतं पोरांना.
आज घरातच पार्टी. नको नको, आता बाहेरचं खाणं बंद,
बाहेर नाही, आता आपल्याला घरातच पार्टी करायची.
बा
घरातच पार्टी करायची.
पावभाजी कर ना मम्मी.
पावभाजी ऑर्डर आली, पण तू तू फक्त भाजीच खातो, पाव कोण खाईल?
<laughs>
पाव खाशील का?
झाले का आपले 5K?
Log in करतो मी.
लॉगिंग करतोय का? बरोबर. आणले का बाप्पाला काजू कतले?
आज लय आनंद आहे. 5 लाखावर जाणार आहे, 10 लाखावर कवा जाईल आता असा विचार चालू आहे तिचा.
हम्म.
अं?
गणपती बाप्पा घेऊन जाईल 10 लाखावर लवकरच.
हा, 10 लाख.
बाप्पांची कृपा दृष्टी आपल्यावर आहेच आणि तुमचे सर्वांचे प्रेम आशीर्वाद पण असू द्या. लवकरच त्यानंतर आपण 10 लाखापर्यंत पण जाऊ, 1 मिलियन पर्यंत.
फोन कुठं गेला?
तुला तुला आहे ना गणपती बाप्पा बरोबर अण्णाही जोडी लागेल तेव्हा तू 10 लाखावर लवकर जोडी हे होशील. अं?
अरे वा, झाले झाले झाले.
झाले गणपती बाप्पा मोरया.
ए परत
ए नाही ग, कुठं झाले?
अरे परत कमी करताय का?
अरे
काय चालू आहे? म्हणजे आपलेच सबस्क्रायबर, आपली युट्यूब फॅमिली आपल्यासोबत मस्त गेम खेळते. हा? आम्हाला पण समजली तुमची आयडिया.
हे बघ ना, परत वाढतंय आता.
हे काय खालीवर खालीवर हो राहिले अंक.
झाले झाले.
झाले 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 झाले, पुन्हा आले खाली.
खूप आनंद होतोय. छान वाटतंय की तुम्ही पण आमच्यासोबत खूप आनंद घेताय आपलं लाईव्ह मधून.
दोनदा झाले ना? हम्म. एकच.
एकाही झाले.
फक्त एक बाकी आहे.
हम्म.
लवकरात लवकर एक कोणीतरी सबस्क्राईब करा, म्हणजे 5 लाख कंप्लीट होतील.
काय ग?
अरे
नाही, परत परत झाले. परत. 5 लाख 3.
अरे वा, खूप फटाफट होत आहे, वाढताय आता, पटापट वाढताय.
आता वाढतंय, आता पटपट वाढतंय.
चला, यात सुरू आहे ना.
असेल ना त्याच्यात.
चला, आमच्या या सर्व काही यशामध्ये तुमचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. तुमचे प्रेम आशीर्वाद आमच्या सोबत होते. आतापर्यंत तुम्ही मला इतका सपोर्ट केला आहे, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you सर्वांना. आणि सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचली आहे. तर खरंच आहे तुम्हाला सर्वांना आमचं. चला टाक ना.
असंच सर्वांचं प्रेम राहू दे आमच्यावर.
केक बघा आपला किती छान आहे,
<laughs> लहान होते ना पूजा राहुल, तेव्हा हेच केक आणायची मी, तिला तोच आवडतो. तर तिने आईस केक नाही ऑर्डर केला, म्हणजे मागवला नाही. ती बोलली की हाच आवडतो आणि आम्हाला सर्वांना हाच आवडतो, म्हणून आम्ही हा आणला स्वस्तात मस्त.
खूप छान आहे ना. पायनॅपल फ्लेवर आणि हार्ट शेप आहे, डिझाईन पण खूप छान आहे. तर चला आता मस्त आपल्या 500 केकचं सेलिब्रेशन करूया सगळे सोबत.
सुरी नाही आली का यात?
ए होती ना ग, होती सुरी होती.
चमचा
एक मिनिट मम्मी, या पिशवीत असेल बघ.
बॉक्समध्ये नाही ग. फायनली झाले आपले 500 के. लवकरात लवकर आपण 10 के, 10 किती 10 लाख पर्यंत पण पोहोचू.
10 लाख, हा बरोबर 10 लाख.
चला
तुमचा सर्वांचा आशीर्वाद राहिला तर लवकरच आपण पर्यंत
चला.
लवकरात लवकर 1 मिलियन होऊ आणि मस्त गोल्ड प्लेट आपल्या घरी येऊ.
जंपू.
<laughs> है ना मम्मी?
सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या कायम. तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. भरपूर ताईने खूप काही मला शिकवलं, तुमच्याकडून खूप काही मी शिकली आणि आज इथपर्यंत येऊन पोहोचली. इथून पुढे पण तुमच्यासाठी खूप काही मी घेऊन येणार आहे. पुन्हा पुन्हा नव्याने सुरू करू आपण रेसिपीज वगैरे, पुन्हा सर्व काही व्यवस्थित होईल आपलं सर्व.
आणि आपल्या राहुल दादाचं लग्न पण बाकी आहे.
हां हां
मुलगी बघण्यापासून लग्नापर्यंत
हां,
चला कापा.
<laughs> तोपर्यंत 1 मिलियन होतील का रे अण्णा?
चला
चला कापा आता.
चला घ्या, हाताला हात लावा.
हळूच बरं का.
Congratulations and celebration. <laughs> लवकरात लवकर 1 मिलियन पूर्ण हो.
आता 500 केस खाऊ घालताय का?
हवा.
सर्व काही त्याच्यामुळेच आहे. त्याने मला यूट्यूब चॅनल चालू करायला सांगितलं, त्याने मला खूप काही शिकवलं, एडिटिंगपासून ते व्हॉइस ओव्हर कशी करायची सर्व काही आपल्या राहुल दादाने शिकवलं. कारण मला काही त्यातली एवढी माहिती नव्हती, पण त्याच्यामुळेच आज आपण इथपर्यंत आलो आणि तुम्ही सर्वांनी खूप साथ दिली मला. तर त्याचे खूप कष्ट आहे या सर्व काही गोष्टींमागे. तू खाल्ला? तुला देत. हां थांब देते. छान लागला केक, खूप मस्त लागला.
हम्म.
पण
घेतलं.
चला, आज आपलं 500 केचं सेलिब्रेशन घरातल्या घरात झालेलं आहे, पण आपण अजून पण काहीतरी करणार आहोत चांगलं. तर ते मी काय करणार आहे पुढे नक्कीच तुम्हाला सांगेल आणि दाखवेल. चला, आता दुपार झालेली आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. आता व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला.